हॅलो एव्हरीवन, आज आपण सौंदाळा फ्राय करायचा कसा तो बघूया. तर इथे मी हे ताजे सौंदाळे घेतलेत आणि ते स्वच्छ करून घेतलेत नीट, त्याचं डोकं वगैरे सगळं काढून, आणि मग त्याला आपण असे काप करून घेतलेत, म्हणजे चरा मारून घेतलेत. आणि त्याच्यानंतर आपण त्याला काय काय लावणार आहोत ते बघूया. कोथिंबीर, मीठ, लाल तिखट आणि मच्छीचा मसाला आणि लिंबू. लिंबूऐवजी तुम्ही आगळ पण लावू शकता. आणि हे सगळं एकत्र करून त्याला मस्त असं चोळून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. आणि मग रवा लावून किंवा नुसतं मसाला फ्राय हवे असेल तर नुसते फ्राय करायचे. आणि आता आपण ते फ्राय करूया. मी इथे रवा लावून फ्राय केलेत, रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून लावलं आहे आणि असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे आता फ्राय केलेला फोटो नाही आहे, कारण ही ऑर्डर होती त्याच्यामुळे फोटो नाही काढता आला मला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. Thank you.